स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण कारलं फ्राय. हे बघा, कापून एक 10-15 मिनटं ठेवले होते मीठ टाकून. आता स्वच्छ धुवून घेतले मी हे. आता आपण याला तांदळाचं पीठ लावून बघा मी हे थोडंसं वाटून घेणार आहे. कोथिंबीर धुवून घेतलं आहे, लसूण आणि 1 चम्मच जिरे हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे असं वाटून घेतले. आता हे टाकत आहोत आपण कारल्यामध्ये. हे बघा. आणि आज बेसन पीठ वगैरे काय टाकणार नाही, तांदळाचं पीठ टाकून करणार आहोत आपण. हे बघा, हे तांदळाचं पीठ आहे, बेसन वगैरे अजिबात नाही टाकणार आहोत. आता टाकत आहोत आपण 1 चमच धना पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आहे आणि मीठ. आपण मिक्स करून घेणार आहोत. दुसरं काय पण नाही टाकणार आता. थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं. आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, फक्त हे पीठ कारल्याला लागायला पाहिजे आपलं. तर एकदम कढई ठेवले, तेल गरम व्हायला ठेवते. हे बघा, आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण हे सोडून घेणार आहोत एक एक असा. हे बघा, असं एकदम कुरकुरीत होण्यापर्यंत फ्राय करून घेणार आहोत आपण. हे बघा, छान असं असं कुरकुरीत भाजून झाले. आता आपण काढून घेत आहोत.
हे तांदळाचं पीठ लावल्यामुळे ना कडू वगैरे लागत नाही. पोरं टमाटे सॉस बरोबर पण खाते नुसतं, चपाती भाजी पण काही गरज नाही. हे बघा किती छान झाले तोंडी लावण्यासाठी कुरकुरीत. हे बघा आजचं जेवण रेडी आहे. वरण केले, डाळ. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.